आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा तालुक्यात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सातत्यानं ढगाळ वातावरण आणि अधूनमधून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट ओढावलं आहे. अनेक गावांमध्ये उन्हाळी पिकांची काढणी सुरू असताना पावसाच्या सरी कोसळल्यानं पीक कुजण्याच्या अवस्थेमध्ये पोहोचलं आहे. विशेषतः कांदा, भुईमुग आणि बाजरी आणि ज्वारीला फटका बसल्यानं शेतकरी हतबल झालाय. वरसूस, पाटण, सुलवाडे, निरगुडी या भागामध्ये भुईमुग काढणीला सुरुवात झाली आहे. भुईमुग उपटून बाहेर काढल्यानंतर कोरडा पडण्यासाठी 3-4 दिवस लागतात, पण पावसामुळे जमीन ओलसर आहे, त्यामुळे भुईमुग केवळ चिखलात अडकून त्याला कोंब फुटत आहेत. केवळ भुईमुगचा पाला कामाला येईल, उत्पन्नापेक्षा मजुरी जास्त लागत असल्याचे वरसूस येथील दिवानसिंग गिरासे या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. खलाने, मेथी, चिमठाणे, शेवाळे, आरावे आणि मालपूर परिसरात कांद्याची साठवणूक सुरू आहे. काही ठिकाणी कांदा काढणीच्या अवस्थेत आहे. याच दरम्यान पाऊस आल्यानं कांदा उपटून त्याचे ढीग लावण्यात येत होते, पण त्यातही पाणी साचल्यानं कांदा शेतातच कुजत आहे. प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. एकीकडे पिकांचं नुकसान, दुसरीकडे तोंडावर आलेला खरीप हंगाम अशी शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. हाती पैसा नसल्यानं शेती तयार करणं, बियाणे खते घेणं अवघड झालंय. सध्या काही गावांमध्ये तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी पाहणी सुरुवात केली आहे, पण संपूर्ण नुकसानीची नोंद अद्याप घेण्यात आली नाही. पंचनाम्यामध्ये वेळ दवडला गेला तर सडलेल्या पिकांचे ठोस पुरावे मिळणं कठीण होईल. त्यामुळे प्रशासनानं वेळीच हालचाल करावी, तातडीने नुकसान भरपाई मिळावी.
हे आमचं वरसू शिवार आहे. वरसू शिवारमध्ये आहे ना भरपूर आता या भरपूर पाऊस पडला, काही बाजरी, भुईमुग, मका वगैरे यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या शेंगांचं पण भरपूर झालेलं आहे. 3 एक एकर जमीन होती माझी शेंगांची आणि ते आता म्हणजे मोठमोठ्या शेंगा सर्व कोंब फोडून घेतल्या आहेत. आता चारा म्हणून तो आता मी गुरांसाठी तर तेवढा गोळा करून राहिलो आहे. ते मजुरीला सुद्धा महाग आहे. पण आता शासनाने आहे ना याच्याकडे आमच्याकडे जर लक्ष द्यावं. अजून काय पंचनामा वगैरे कुठलाही काही पूर्तता झालेली नाही.
ते ते करावे.
ते पूर्तता करावी आणि आम्हाला काही शेतकऱ्यांना मदत म्हणून काहीतरी हे करावं, हीच आमची
आधीच कर्ज वगैरे असं.
हां हां हीच आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे.
अपेक्षा. ओके.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.